ुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आपल्याकडे विनंती राहील की उत्तर राखीव ठेवा सांगा अभ्यास करून उत्तर द्या त्या वडिलांना कळलं होतं म्हणून त्यांनी मला एक हातं दिलं होत अध्यक्ष महोदय सन्माननीय रोहित पवार साहेबांनी एका अत्यंत गंभीर प्रश्नाकडे राज्य सरकारचं लक्ष या ठिकाणी वेधलं पिण्याच्या पाण्यामुळे अनेक लोकांचे मृत्यू झाल्याचं या कालावधीमध्ये निदर्शनास आलेले आहेत परंतु राज्य सरकारच्या माध्यमातन उत्तर देत असताना मंत्री महोदयांनी सकट सरसकट राज्य सरकारच्या धोरणावरच बोट ठेवलेला हो आहे आणि राज्य सरकारचे जे धोरण आहे ते म्हणतात की चुकीचं आहे केंद्र सरकारने हे सांगितलं राज्य सरकारने सांगितलं जर असं जर धोरण असेल तर त्याची चर्चा तुम्ही केली पाहिजे मंत्रिमंडळात तुम्ही धोरणावर सरकारच जर आक्षेप घेत असेल तर मग लोकांना न्याय कसा मिळणार अध्यक्ष महोदय यावं याची शहानिशा झाली पाहिजे अध्यक्ष अध्यक्ष महोदय हो या ठिकाणी केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा आकडा का वेगळा वेगळा आला तर केंद्र सरकार हे रॅन्डम तपासणी करतं म्हणून त्यांचा वेगळा आकडा आला राज्य सरकार हा जिथं स्रोत आहे तिथली तपासणी करतो म्हणून त्याचा आगाव वेगळा आला मी आरोप नाही केलेला त्यांची तपासणीची पद्धत वेगळी आहे राज्य सरकार ऐकाओ ऐका हो। मध्ये बोलू नका बोलू नका हा तुम्ही शांत बसा शांत बसा तुम्ही शांत बसा शांत बसा मंत्री बोधा शांत बसा शांत बसा ठीक आहे बसून घ्या मी सांगतो मी सांगतो हो मी सांगतो बसून घ्या बसून घ्या बसून घ्या उत्तर बसून घ्या माझी सभागृहाला विनंती आहे बसून घ्या बसून घ्या बसून घ्या माझी सभागृहाला विनंती आहे मंत्री महोदयांना विनंती आहे आणि सदस्यांना विनंती आहे आपसात बोलू नका इथे अध्यक्ष बसलेले आहेत आपण अध्यक्षांना अड्रेस करा आपसात बोलू नका बसा बोला बसा तुम्ही बसा अहो त्यांनी प्रश्न विचारला त्यांचं उत्तर ऐका नाही ऐकलं तर नंदवी नवीन तुम्ही विचारा सगळे बोलणार कसं उत्तर देणार बोला आपण बोला अध्यक्ष मोदय अध्यक्ष मोदय या ठिकाणी राऊत साहेब जे बोलले राऊत साहेब केंद्र सरकारची तपासणी करतं ते रॅन्डम करतं आणि आपण जी तपासणी करतो ते स्त्रोत करतो त्यामुळे त्यांनी जी रॅन्डम तपासणी केली त्याच्यामध्ये पस्तीस टक्के आपण स्रोत प्रमाणे तपासणी केली तर साडे अकरा टक्के असा फरक जो आलाय हा वेगळ्या वेगळ्या एजन्सी तपासल्यामुळे तो आलेला आहे त्याच्यामध्ये मी आक्षेप नाही घेतला उलट खरी माहिती दिलेली आहे तरी सुद्धा याबाबत या सन्मान्य आमदार हो मोदींनी जी मागणी केलेली आहे जसं बम साहेब असतील किंवा नानाजी असतील किंवा रोहितजींनी सांगितलं असेल की या ठिकाणी तर कृषी मंत्री पर्यावरण मंत्री यांच्यासोबत आपण सगळेजण म्हणून एक बैठक लावू आणि त्याच्यामध्ये काय पर्याय काढता येतो तो, तो काढण्याचा प्रयत्न करू ठीक आहे तुमचा प्रश्न म्हणजे सभागृहाची प्रॉपर्टी आहे सगळ्यांनाच बोलायचं आहे नाही मी एक एक देतोय माझं फक्त दोनच दोन विषय आहे मंत्री महोदयांना माझे दोन प्रश्न आहे की फ्लोराईड आणि याच्यामध्ये नायट्रेटसोबत फ्लोराईडसुद्धा आहे तर आता ज्या जलजीवन मिशनमध्ये ज्या योजना सुरू आहे याचं काम काही ठिकाणी प्रलंबित आहे ज्या गावामध्ये फ्लोराईड आणि नायट्रेट सापडलेला आहे अशा जलजीवनमध्ये अशा गावाला मध्ये त्या विहिरी कम्प्लीट करून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था प्राधान्यक्रमाने व्हावी अशी आपण डिपार्टमेंटला सांगून ते करावं हा एक विषय आहे दुसरा विषय ज्या ठिकाणी फ्लोराईड आणि नायट्रेट आहे आमच्याकडे फ्लोराईड सुद्धा आहे नायट्रेट फक्त दिसलेला आहे पण फ्लोराईड सुद्धा आहे अशा ज्या गाव आहे फ्लोराईड आणि नायट्रेट आहे त्यामध्ये किडनीचे आजार दात खराब होणे अनेक आजार होतात त्या ठिकाणी एक फिल्टर प्लॅन्ट एक तर शासनाने किंवा डीपीडीसी मधून जास्तीत जास्त दहा ते पंधरा लाखामध्ये ते होते त्या त्या ग्रामपंचायतीला आपण देणार का अशा पद्धतीचा एक निर्णय घेऊन आपण सर्व महाराष्ट्रात द्यावा या ठिकाणी तपासणी केल्यानंतर ज्याप्रमाणे आता मागणी केली होती नांदेड मध्ये सगळ्यात जास्त नमुने आढळून आले होते आपल्याच प्रश्नामध्ये आहे तर तिथे आपण जवळपास सहाशे ब्याऐंशी गावांमध्ये आरोचे प्लांट लावले जिथे आपल्याला अशा माहिती आल्या त्या ठिकाणी आपण अध्यक्ष मोदी आरोचे प्लांट सुद्धा तिथे लावले आदरणीय आमदार मोदयांनी विचारलाय ज्या ठिकाणी अशी गरज असेल तिथे आपण आरोचे प्लांट ऑलरेडी देतोच तुम्ही अशी जर माहिती दिली तर आपण तिथे आरोचे प्लांट देऊ ठीक आहे आदित्य ठाकरे बोला देतो तुम्हाला अध्यक्ष महोदय हे खर तर विधी मंडळ मंदड़े, कायदे मंडळ सांगितलं होतं की विरोधी पक्ष जरी असला तरी आम्ही सत्ताधारी पक्षाशी जिथे जिथे कायदे बनवायचे असतील चांगले काही सूचना द्यायचे असतील चला बोला तिथे आम्ही सूचना करू आणि सहकार्य करू इथे अनेक मंत्री येतात अभ्यास करून येतात स्वतः मुख्यमंत्री महोदय स्वतःचे उत्तर देतात उपमुख्यमंत्री उत्तर देतात अध्यक्ष महोदय माझी आपल्याकडे विनंती राहील की आपण आपल्या दालनात या विषयाबद्दल एक बैठक बोलवा कारण काय झालंय मंत्री महोदयांचं प्रत्येक उत्तर केंद्र सरकारचं रँडम आहे हॅनी एमआयडीसी तर आपलं राज्य कृषी प्रधान राज्य आहे इंडस्ट्रीयलाइज राज्य आहे आपण बोट दाखवून चालणार नाही आणि सर आतापर्यंत ना वाटत असेल की आता बैठक लावायला पाहिजेत लावायला पाहिजेत मग खातं कळलंय की नाही हा मूळ विषय राहतो ना इथे तर अध्यक्ष महोदय माझी आपल्याकडे विनंती राहील की खात्याचा अभ्यास करून बघा सत्ताधारी पक्षाचे पण अनेक प्रश्न आहेत आणि ते उत्तर देऊ शकत नाहीत सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना तर माझी आपल्याकडे विनंती राहील की उत्तर राखीव ठेवा मंत्र्यांना सांगा अभ्यास करून उत्तर द्या चला पुढे रोहित पवार बोला अध्यक्ष मोदय हो मंत्री महोदय ठीक आहे एक महिन्यानंतर तुम्ही बोलू द्या रोहित जी रोहित पवार रोहित एक, एक मिनिट चला पुढे रोहित पवार बोला अध्यक्ष मोदय मंत्री महोदय ठीक आहे एक महिन्यानंतर तुम्ही मला बोलू द्या रोहित जी रोहित पवार रोहित एक, एक मिनिट त्यांच्या माझ्या मी कळला होता म्हणून त्यांनी मला खातं दिलं होतं हे त्यांना माहित नाही अजून बोला मंत्री महोदय बोला मंत्री महोदय बोला त्या वडिलांना कळलं होतं म्हणून त्यांनी मला हे खातं ठीक हो आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका